नमस्कार. आज आहे वटपौर्णिमा. हा सण विशेषतः महाराष्ट्र, गुजरात आणि इतर काही राज्यांतील विवाहित स्त्रियांसाठी महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी व आरोग्यासाठी व्रत करतात. याचे मूळ सावित्री सत्यवान यांच्या पौराणिक कथेत आहे. सावित्रीने यमराजापासून आपल्या पतीचे प्राण मागितले. तिच्या निष्ठेमुळे यमराजाने सत्यवानाला जीवन परत दिले. ही कथा पतिव्रत धर्म आणि स्त्रीच्या धैर्यशीलतेचे प्रतीक मानली जाते. वडाच्या झाडाचे पर्यावरणीय महत्त्व. वडाचे झाड फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे, तर पर्यावरणीय दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाचे आहे. ते दीर्घायुष्य असते, प्रदूषण कमी करते, प्राणवायू मोठ्या प्रमाणात निर्माण करते. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला पूजणे म्हणजेच निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आहे. आजच्या समाजाने ठेवायचे भान. आजच्या प्रगतशील आणि विज्ञानाधिष्ठित समाजात परंपरांचा अंधानुकरण न करता त्यामागील मूळ भावनांचा, तत्त्वांचा आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विचार करणे गरजेचे आहे. वटपौर्णिमेच्या व्रतामागे असलेली एकनिष्ठता, प्रेम, निसर्गस्नेह या मूल्यांना नव्या अर्थाने समजून घेणे आवश्यक आहे. समानतेची जाणीव. व्रत स्त्रियाच करतात आणि पुरुष करत नाहीत, हे एकपदरी नाही का? पती पत्नी दोघांनीही एकमेकांसाठी प्रार्थना करणे ही समतेची खरी जाणीव ठरू शकते. निसर्ग संरक्षण. फक्त व्रतापुरते झाडाच्या भोवती फेरा न घालता झाडे लावणे, त्यांचं संवर्धन करणे हे वटपौर्णिमेला खरी श्रद्धांजली ठरेल. सांस्कृतिक वारसा आणि नवचैतन्य. पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या परंपरांमध्ये नव्या पिढीला सामावून घेण्यासाठी त्यामध्ये नवा विचार आणि समर्पक संवाद गरजेचा आहे. वटपौर्णिमा हा एक सुंदर संगम आहे, पारंपरिक मूल्यांचा, निसर्गप्रेमाचा आणि वैवाहिक नात्याच्या नात्यांतील निष्ठेचा. आजच्या काळातही या सणाचे सत्व टिकवून ठेवून त्याला नवीन अर्थ आणि दिशा देणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे, नाही का? सध्या भारताचं तापमान खूप वाढत आहे. भारताला पाचशे करोड झाडांची आवश्यकता आहे. ही तर सुरुवात आहे. पस्तीस अंश सेल्सिअसवरून एकोणचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढलेलं आहे. पन्नास अंश सेल्सिअसपासून साठ अंशापर्यंत वाढायला वेळ लागणार नाही. साठ अंश सेल्सिअस तापमानाला माणूस जिवंत नाही राहू शकणार. आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे आणि झाडं लावली पाहिजेत. आता झाडं लावा. एक झाड मोठं व्हायला पाच ते सात वर्षांचा वेळ लागेल. आता पाऊस सुरू होतोय, दोन झाडं जरूर लावा.
सगळं सरकारवर सोडू नका. आपली जबाबदारी म्हणून प्रत्येक नागरिकाने हे लक्षात घेतलं पाहिजे. वाढदिवसानिमित्त, सणासमारंभाच्या निमित्तानं आपण झाडं लावली पाहिजेत आणि ह्या पर्यावरणाला वाचवलं पाहिजे. एक फेरा आरोग्यासाठी, एक फेरा प्रेमासाठी, एक फेरा यशासाठी, एक फेरा दीर्घायुष्यासाठी, एक फेरा तुझ्या माझ्या अतूट सुंदर नात्यासाठी. वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.